अनेक दिवसांपासून प्रभाग क्रमांक 29 मधील ज्या व्यायामशाळा भ्रष्टाचाराच्या संदर्भात बातम्या येतात आणि त्याच्यामध्ये धक्कादायकरित्या बातमी जी बाहेर आली ती वीज चोरीची. या सर्व बातम्या ज्या बाहेर आल्या त्या सत्ताधारी नगरसेवक धीरज घाटे यांच्या संदर्भातल्या होत्या आणि त्यांच्याच एका कार्यकर्त्याने मे महिन्यामध्ये 4 मेला समोर येऊन धमकी देण्याचा प्रकारही घडला होता. हा संपूर्ण प्रकार मी मेलद्वारे पुणे पोलीस आयुक्त आणि विश्रामबागचे आयुक्त यांना कळवला होता. तरी देखील सत्ताधाऱ्यांचा वरदहस्त असल्यामुळे गणेश बोत्रे या गुन्हेगारावर काही कारवाई झाली नाही. या सगळ्या गोष्टींचा पुढे पुढे आणखीन मोठा उलगडा झाला आणि पेपरमध्ये आणखीन वीज चोरीच्या बातम्या आल्या. याचा राग धरून पुन्हा एकदा गणेश बोत्रे या गुंडाने सोशल मीडियावर एक धमकवण्याची पोस्ट हे केली आणि त्या धमकवण्याच्या पोस्टमध्ये या प्रवृत्तीला ठेचण्याचं काम केले जाईल असे आणि तसेच या ज्या प्रसारमाध्यमं आहेत ही विकली गेली आहेत असं गंभीर स्वरूपाचे मांडणी करून आणि त्याच पोस्टचे स्क्रीनशॉट काढून काही अनेक सोशल मीडियावरती व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवण्यात आले आणि दहशत माजवण्याचा जो प्रकार केला. याच्यामुळे मी आणि माझे कुटुंबीय भयभीत झालेलो आहोत आणि या सगळ्याला जे पोषित असे जे धीरज घाटे आहेत आज हे सगळं जे प्रकरण जे करतायत तर मला वाटतं उद्या जर का माझ्या काही जीवाला जीवितास धोका झाला तर मला वाटतं या संपूर्ण प्रकरणासाठी धीरज घाटे हेच जबाबदार राहतील. आणि या संपूर्ण प्रकरणामध्ये मला वाटतं गृहमंत्र्यांनी देखील लक्ष घालण्याची गरज आहे आणि हा जो सगळा गंभीर प्रकार चालू आहे हा कुठंतरी मला वाटतं पोलिसांनी याच्यात गंभीर लक्ष घालून संबंधितांवर मोका अंतर्गत कारवाई करण्याची देखील मी मागणी केलेली आहे.